हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना सगळ्यांना उद्या येणारं नवीन वर्ष अगदी सुखात, समाधानात आणि शांततेत जावो आणि आजचा दिवससुद्धा तुमचा अगदी छान जावो. तर तुम्ही म्हणत असाल की ही आज कॅलेंडर घेऊन काय दाखवणार आहे, तर आज मी तुम्हाला तुमच्यासोबत अगदी झटपट आणि पटकन असा एक उपाय शेअर करणार आहे. तर तुम्ही बघू शकताय मी नवीन वर्षाचं कॅलेंडर कधीच घेतलेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही जानेवारी दोन हजार चोवीस आणि हे आपलं स्वामी केंद्रातलं कॅलेंडर आहे. यावरती सगळ्या तिथी वगैरे अगदी व्यवस्थित दिलेल्या असतात आणि डिटेलमध्ये दिलेल्या असतात. तर आणि त्यानंतर बऱ्याच गोष्टी असतात की राहू काळात काही गोष्टी करू नये वगैरे वगैरे, तर ते इथे दिलेलं आहे. हा काळ टाळायचा असतो वगैरे. त्यानंतर कॅलेंडरच्या पाठीमागे सुद्धा बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या असतात. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कोणता असा महा उपाय ज्यामुळे तुमचं पूर्ण वर्ष सुखात, समाधानात आणि आनंदात जाईल आणि पूर्ण वर्ष तुमचं मस्त आणि धनसंपदेनं भरलेलं जाईल. तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही कॅलेंडर घेत असाल तर जर तुम्ही स्वामी भक्त असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर श्री स्वामी समर्थ मार्गदर्शिकाच घ्या. मी हे तुम्हाला सजेस्ट करू करेन, कारण त्यात सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित दिलेल्या असतात. म्हणजे बघा ना, संध्या सत्यनारायणाचं पूजन कधी करायचं आहे तर पंचवीस तारखेला पंचवीस तारखेला करायचं आहे. त्यानंतर संकष्टी चतुर्थीचं चंद्रोदय कोणत्या कोणत्या राज्यात किती किती वाजता हे दिलेलं आहे. विवाहाचे मुहूर्त दिलेले आहेत. बाकीच्या कॅलेंडरमध्ये सुद्धा असतं, पण बाकीच्या कॅलेंडरमध्ये सत्यनारायण कधी करायचं आहे हे तुम्हाला दिलेलं नसतं किंवा राहुकाळ कधी आहे हे दिलेलं नसतं. त्यानंतर तुम्ही बघू शकताय जानेवारी महिन्यातसुद्धा गुरुपुष्यामृत योग आहे आणि अगदी चांगली गोष्ट आहे. त्यामध्ये सगळ्या गोष्टी अगदी डिटेलमध्ये दिलेल्या असतात, बघू शकता. तर मी सजे सजेस्ट करेन तुम्ही हेच कॅलेंडर घ्यावं. तर कोणता असा महा उपाय करायचा आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघू शकता इथे मी हळद घेतलेली आहे आणि थोडीशी भिजवून घेतलेली आहे. तर तिचा काय उपाय करायचा आहे, तर तुम्हाला माहिती आहे की कोणतीही शुभ गोष्ट करताना आपण हळदी कुंकू एकतर हळद या दोन गोष्टींचा वापर करत असतो. तर हळदीचा असा उपाय आहे जो केल्याने तुमचं अख्खं वर्ष अगदी सुखात, आनंदात आणि धनदायीत जाईल. तर त्यासाठी तुम्हाला इतकंच करायचं आहे. जे नवीन तुम्ही कॅलेंडर घेतलं आहे, सगळ्यात आधी जे जुनं कॅलेंडर तुमच्याकडे असेल ते जर तुम्हाला घरात ठेवायचं असेल, कारण बऱ्याच जणांना सवय असते की हिशोब सगळे त्या कॅलेंडरवर लिहून ठेवलेले असतात, तर ते आपल्याला एकदम टाकूनही देता येत नाही. तर त्यामुळे ते हिशोब वगैरे असतील तर कॅलेंडर व्यवस्थित दुसरीकडे कुठेतरी सांभाळून ठेवा, वरतीच लावून ठेवू नका. आणि जर आपल्या स्वामी केंद्रातलं असेल तर ते तुम्ही जपून ठेवू शकताय किंवा किंवा तुम्ही ते नदीत विसर्जनसुद्धा करू शकताय, पण असंच कुठे कचऱ्यात वगैरे टाकून देऊ नका. तर याचे विशिष्ट मी तुम्हाला सांगितले की यामध्ये सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये असतात. इथं बघू शकता श्री रामचंद्रांची जन्मपत्रिका आणि कृष्ण जन्मपत्रिका.
सगळं अगदी डिटेलमध्ये दिलेलं आहे बरं का, त्यामुळे मी सजेस्ट करेन. तर हळदीचा उपाय मी तुम्हाला सांगत होते. तर हळदीचा उपाय आपल्याला असा करायचा आहे की तुम्हाला हळदीचा एक टिपका म्हणजे असं बोट भिजवून घ्यायचं आहे आणि कोणत्याही दिशेला, कॅलेंडरच्या कोणत्याही दिशेला असा एक टिपका ठेवायचा आहे आणि हे तुम्हाला प्रत्येक पानावरती करून घ्यायचं आहे. बघू शकता, खरं तर हा गोल टिपका पडला पाहिजे होता, पण बघू शकता या पद्धतीने हळदीचा टिपका ठेवून घ्यायचा आहे. तर असेच टिपका तुम्हाला प्रत्येक पानावर ठेवायचा आहे, प्रत्येक पानावरती असंच तुम्हाला प्रत्येक पानावरती टिपका ठेवून घ्यायचा आहे. कोणत्याही बाजूला ठेवून घेऊ शकता तुम्ही, डाव्या उजव्या वगैरे कोणत्याही, फक्त वरच्या बाजूला द्या, असा टिपका तुम्ही ठेवून घेऊ शकता. त्यानंतर अजून एक गोष्ट करायची आहे याचसोबत, ती सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघू शकता मी ते हळदीचा टिपका ठेवलेला आहे, तसंच तुम्ही सुद्धा ठेवून घ्यायचा आहे. आणि आणि अजून एक गोष्ट, कॅलेंडरवरती जिथे जागा असेल तिथे तुम्ही एक अंक लिहायचा आहे. बघू शकताय मी इथे लिहून दाखवते तुम्हाला, हळदीनेच लिहायचा आहे तो पण, दुसरं कशाने नाही, हळदीनेच लिहायचा आहे. मराठीत इंग्लिशमध्ये कसंही लिहू शकता.
श्री स्वामी समर्थ.
बघू शकता, तर मी पाचशे वीस हा अंक लिहून घेतलेला आहे आणि हे मी प्रत्येक पानावरती करणार आहे बरं का. हे मी प्रत्येक पानावरती करणार आहे. मी तुम्हाला फक्त पहिलं पान करून दाखवलेलं आहे, असं मी प्रत्येक पानावर करणार आहे, म्हणजे पूर्ण वर्ष माझं छान मस्त आणि जाईल. खरं तर काही गोष्टी फक्त अंधश्रद्धा म्हणून करण्यापेक्षा मी हे करते आणि ते तसंच होणार ह्या एनर्जीने जर तुम्ही केलं ना तर खरंच शंभर टक्क्यापैकी सत्तर टक्के तरी ते तुमच्या पॉझिटिव्हिटीने त्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे ह्या काही गोष्टी करत जा, उपाय करत जा स्वामी सेवेमध्ये सांगितलेले खूप गोष्टी. आणि हो, कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा ही पूर्व, उत्तर आणि पश्चिम आहे. चुकूनही दक्षिण दिशेला कॅलेंडर लावू नका, कारण दक्षिण दिशा ही यम देवाची दिशा मानली जाते. त्यामुळे आपण कॅलेंडर बघण्यासाठी सारखं दक्षिण दिशेला बघतो, म्हणजे यम दिशेला बघत असतो, म्हणजे वाट बघण्यासारखं होतं ते. त्यामुळे दक्षिण दिशेला कधीही कॅलेंडर लावू नका. कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा ही पूर्व, पश्चिम आणि उत्तर आहे, तर ही सुद्धा काळजी घ्या, मध्ये फरक पडतो. तर चला तर मग नवीन काहीतरी व्हिडिओ घेऊन मी अजून परत भेटेन तुम्हाला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि स्वामी सेवा करत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
श्री स्वामी समर्थ.